नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतोय. सध्या काय झालं आहे की भरपूर असं ऊन आहे, म्हणजे टेम्परेचर आमच्या इकडे तर सांगाल तर 44 46 पण जात आहे. काही ठिकाणी 38 असेल किंवा 36 असेल, काही ठिकाणी 50 जात आहे. कुठेही वेगळं टेम्परेचर आहे. आणि अशा वेळेस काय होतं की पक्ष्यांना 36 35 36च्या वर टेम्परेचर गेलं की आपल्या पक्ष्यांना त्रास होत असतो. हीट स्ट्रॉक येऊ शकतो किंवा अटॅक येऊ शकतो किंवा पक्षी तुमचा सुस्त होऊ शकतो, तुमचा पक्षी मरू शकतो. आणि अशा टायमिंगमध्ये काय होतं की काही लोकं जे असतात ह्या मोठ्या कोंबड्यापासून सुरू करायचा त्यांना फार्म असतो, पण ज्या पद्धतीने त्यांना काळजी घ्यायची आहे त्या पद्धतीने पक्षींची काळजी समोरचे घेत नाहीत किंवा आल्यानंतर आम्ही काही गोष्टी सांगतो त्या त्यांना करायच्या नसतात. आता सांगायचं झालं तर इकडे दाखवा, समजा हे पक्षी आहेत, बरोबर आहे, आणि यांना रोज फ्री रेंजमध्ये फिरायची सवय आहे. पण जेव्हा आम्ही शिफ्ट करतो फार्मवर दुसऱ्या किंवा तुम्ही कोणाकडून तरी पक्षी खरेदी करताय आणि त्याला तुम्ही कमी जागेमध्ये बंदिस्त त्यांना करताय, अशाने काय होतं पक्षी जास्त स्ट्रेस जातो आणि स्ट्रेस गेल्यावर पक्षाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात आणि पक्षी काय होतं मॉर्टॅलिटी व्हायला सुरुवात होते. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हा तुम्ही बाहेरून खरेदी करता पक्षी तर तिथलं एन्व्हायरमेंट कसं आहे किंवा त्यांना ते खाद्य कुठलं लागतंय, म्हणजे आज सांगाल तर तांदूळ खातात का गहू खातात का बाजरी खातात का मका खातात की त्यांना लेअर फीड चालू आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी किंवा ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला जर त्यांनी सांगितल्या तर त्या पद्धतीने तुम्ही करायला पाहिजेत. नाहीतर कसं असतं की खाद्य चेंज झालं तर पक्षी खाद्य कमी खातो, ऑलरेडी हीट आहे आणि पक्षी स्ट्रेसमध्ये गेल्यावर काय होतं की मग त्याची मॉर्टिलिटी होते आणि मग तुमचं नुकसान होतं. पक्षी देणारा तर काय तुम्हाला सांगू शकतो की हे ट्रीटमेंट करा, ते औषधांना, हे औषधांना, ते करा, ते करा. पण तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे तर जेव्हा तुम्ही पक्षी खरेदी करताय बाहेरून तर जर तो फ्री रेंजचा पक्षी असेल तर त्याला एक दिवस तुम्ही बंदिस्त करा, दुसऱ्या दिवशी त्यांना फ्री रेंज सोडा. कुठेही पक्षी तुमचा बाहेर उडून जात नाही आहे. एक दिवशी तुम्ही त्याला सवय कशी लावू शकता तर सांगायचं झालं तर संध्याकाळची वेळ आहे, नॉर्मली उजेड राहिला आहे, तर अशा वेळेस तुम्ही त्यांना फ्री रेंजमध्ये बाहेर सोडा. म्हणजे काय होणार की पक्षी तुमचा जास्त खूप लांब जाणार नाही. शेडच्या जस्ट बाहेर अशी खाद्याची भांडी लावा, म्हणजे काय होईल की तुमचा जो पक्षी आहे तो खूप लांब असं जाणार नाही आहे, इथेच खाईल. आणि त्याला स्वतःची काळजी आहे की रात्री त्याचं कुठेतरी नुकसान होईल, कुठे बाहेर बसला तर किंवा त्याला खाईल वगैरे, त्याला स्वतः जीवाची काळजी असते. त्याच्यामुळे तो काय करतो की ज्या ठिकाणी आदल्या दिवशी आला त्या ठिकाणी तो पुन्हा जातो. तुम्ही ती काळजी घ्या. खाद्य प्रॉपर ठेवा. जसा पक्षी आला त्याला स्ट्रेस फ्री करण्यासाठी त्याला काय करू शकता, कॅल्शियम देऊ शकता, मल्टीव्हिटॅमिन देऊ शकता किंवा इलेक्ट्रोलाइट पावडर देऊ शकता. ह्या गोष्टी करा. तुम्हाला मेन महत्त्वाच्या गोष्टी काय असतात, पक्षी जेव्हा बाहेरून आपण घेतो, खरेदी करतो, तेव्हा त्याच्या काय इथं जागा चेंज होते, त्याचं खाद्य चेंज होतं आहे, त्याचं पाणी चेंज होतं आहे, त्याचं टेम्परेचर म्हणजे वातावरण चेंज होतं, ह्या सगळ्या गोष्टी चेंज होतात. आपणच कुठेतरी बघा ना, आपण फिरायला गेलो तर काय होतं आहे की आपण 4 ते 5 लोकं गेलो की त्यातला एखादा माणूस असतो जो आजारी पडतो का, त्याचं खाद्य चेंज किंवा त्याचं जे सवयी असतात त्या कुठेतरी तुटतात आणि त्याच्यामुळे तो पक्षी म्हणजे माणूस आजारी पडतो. तसंच पक्ष्यांच्या बाबतीत पण त्याच गोष्टी होतात. त्यासाठी जेव्हा आपण बाहेरून पक्षी खरेदी करतो तेव्हा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर विचारा की मी नक्की काळजी काय घेऊ. नाहीतर तुम्ही काय तुमच्या हिशोबाने करायला जाताय, कुठेतरी एखादा व्हिडिओ बघितला की लेअर फीड आणून ठेवताय आणि मग पक्षी काय होतो की खात नाही प्रॉपर आणि मग पक्षी आजारी होतो. तर त्या चुका तुम्ही करू नका. आता हा आमचा शेड आहे, इकडे पकड के डाल दो ना उसको उधर. गावठी पक्षी असतो, त्याला जर तुमच्या शेडमध्ये म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणाहून घेताय त्या ठिकाणी जर असं बसण्यासाठी असेल आणि तुमच्याकडे आल्यावर तुम्ही बांबू वगैरे बांधला नाही आहे तरी पक्षी काय होऊ शकतो, स्ट्रेस होऊ शकतो. तर या पद्धतीने पूर्ण असं नियोजन करा तुम्ही, नॉर्मली इकडे दाखवा या पद्धतीने. ठीक आहे, तिकडे बसायला वगैरे या पद्धतीने सगळं केलेलं जुगाड. तिकडे पत्र्याचे डबे लावलेले आहेत त्याच्यावर कोंबड्या अंडी वगैरे देतात. तर ह्या पद्धतीने सगळं नियोजन करा, खाद्याची भांडी वगैरे ठेवा. आणि खाद्य जेव्हा तुमच्याकडे पक्षी येतो बाहेरून तेव्हा त्याला प्रॉपर भरून ठेवा. तांदूळ, गहू, मका जे काय ठेवायचं ना ते पूर्ण भरून ठेवा. कंजूसी अजिबात करू नका, म्हणजे 1च किलो दिलं, 2च किलो दिलं, अशाने पक्ष्याला पोट भरून खाद्य भेटत नाही आणि पक्षी तुमचा स्ट्रेस जातो. आता फ्री रेंजची जर सवय असेल पक्ष्याला तर फ्री रेंज प्रॉपर द्या, नाहीतर काय होतं की फ्री रेंज नसल्यामुळे पक्षी स्ट्रेसमध्ये जातो. आणि याच्यासाठी कसं असतं की मॉर्टेलिटी होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यासाठी हा एक खास व्हिडिओ बनवायचा होता की सर पक्षी तर नेले किंवा पक्षी तर आम्ही इकडून घेतले मग पक्षाची मॉर्टेलिटी झाली, तर ह्या गोष्टी कारणीभूत असतात. ठीक आहे, तर आता जर तुमच्याकडे अशा काही गोष्टी होत असतील किंवा तुम्हाला स्ट्रेस फ्री ठेवायचं असेल तर तुम्ही नक्की काय कराल? तर पक्षी जेव्हा खरेदी करता, पक्षी तुमच्याकडे आल्यानंतर त्याला लगेच इलेक्ट्रॉनिकचं पाणी द्या. जे खाद्य खातात ना त्याच खाद्याची सोय तुम्ही करून ठेवा. म्हणजे सुरुवातीला 2-3 दिवस तरी त्याला ते प्रॉपर खाद्य द्या. त्याच्यानंतर तुम्हाला जे खाद्य तुम्हाला द्यायचं आहे ते हळूहळू त्या खाद्यामध्ये मिक्स करा, म्हणजे तुमच्या इथली त्याला सवय लागणार. आल्यानंतर फ्री रेंजचा पक्षी असतो त्याला काय करा, फ्री रेंजमध्ये सोडा. त्याच्यानंतर नॉर्मली कॅल्शियम किंवा अँटीबायोटिक किंवा आल्या आल्या लगेच तुम्ही त्याला लासोटा हे वॅक्सिनेशन पाण्यातून केलं तरी चालेल. 1 लिटर पाण्यामध्ये सरासरी तुम्ही 200 ग्रॅम बर्फ टाका, एक 6 ते 7 ग्रॅमपर्यंत तुम्ही दूध पावडर टाकू शकता आणि ते मिक्स करून तुम्ही लासोटा वॅक्सिन करू शकता पाण्यामार्फत. पण डोळ्यातून केलेली चांगली असते, पण मोठ्याला तुम्ही डोळ्यात करण्यापेक्षा पाण्यातून केलं चांगलं आहे. तर ह्या गोष्टी करा. त्याच्यानंतर स्ट्रेस फ्री करण्यासाठी मल्टीविटामिन्स म्हणजे वायमेरॉल सांगा किंवा मल्टीस्टार सांगा किंवा कॅल्शियम सांगा. त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे कॅल्शियम्स येतात, तुम्ही कॅल्कोफॉस वगैरे वापरू शकता, वेंकीचे वगैरे येतात ते वापरू शकता, किंवा स्ट्रेस फ्रीसाठी स्ट्रेस वेल येतात तर ते वापरू शकता. म्हणजे पक्षी स्ट्रेस फ्री राहतो आणि पक्षी आजारी पडत नाही. काय होतं, पक्षी स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर पक्षी एकाच ठिकाणी शांत राहतो. आपल्यालाच बघा ना की आपण स्ट्रेसमध्ये असल्यावर आपला चेहरा पूर्ण कोंबून जातो. तसं पक्ष्यांच्या बाबतीत होतं, पक्षी स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर वेगळ्या प्रकारचे त्याला आजार जडतात आणि मग पक्षीकडे तुमच्या इथे मॉर्टिलिटी व्हायला सुरुवात होते. तर ह्या गोष्टीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर अशा पद्धतीने पक्ष्यांची काळजी घ्यायची, त्यांना प्रॉपर खाद्य वगैरे सगळ्या गोष्टी प्रॉपर द्यायच्या, बसण्यासाठी व्यवस्थित त्यांना जागा द्यायची. मुक्त संचारमध्ये पक्षी असेल त्यांना कोंडून न ठेवताना त्यांना थोडी मोकळी जागा पाहिजे. व्हेंटिलेशनसाठी पडदे वगैरे सगळे असे ओपन पाहिजे, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचं हे नाही होणार. कारण कसं असतं की त्या तापमानातून दुसऱ्या तुमच्याकडे तापमानामध्ये आल्यावर पक्षी त्या पद्धतीने स्ट्रेस जातो. तर अशा पद्धतीने गोष्टी करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगला फायदा होईल, तुमच्याकडे मरतूक थांबून जाईल. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब.